खरं तर लाईव्ह येण्याचं काही कारण नाही आहे, पण अमेरिकेच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घडलेली आहे. अर्धा तास एक पूर्वीची ही न्यूज आहे की जो बायडन हे प्रेसिडेन्शियल रेसमधून त्यांनी स्वतःचं माघारी घेतलेलं आहे, ही ड्रॉप्ड आउट. आणि त्यांचा पुढचा आता सक्सेसर कोण असेल किंवा डेमोक्रॅटिक पक्षातर्फे पुढचा नॉमिनी नेमका कोण असेल हे ओपन होत नाही आहे किंवा हे समोर यायला तयार नाही आहे. नेमकं काय होणार आहे, कोण असणार आहे. आणि जे काय एकूणच सगळं दिसतं आहे की या सगळ्याच्या मागे नेमकी कोण माणसं आहेत, काय करत आहे, त्याच्या मागे काय काय असू शकतं, काय काय होतं, बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि अनेक अनेक साऱ्या गोष्टी खरं तर बोलल्या जाऊ शकतात. आणि काय म्हणावं काय या बाबतीमध्ये, आता एक आता त्याच्यामुळे एक खरी सिच्युएशन अशी झालेली आहे की जो आत्तापर्यंतचा वयाचा जो एक फॅक्टर होता तो जो बायडन यांच्या विरोधात चालत होता की जो बायडन हे म्हातारे आहेत, जो बायडन हे म्हातारे तो. आणि खरंच एकोणीसशे चव्वेचाळीस साली जन्माला आलेला माणूस हा जर आज असेल तर त्या व्यक्तीचं वय हे अगदी भरपूर असलं पाहिजे. आणि पण आता एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जन्माला आलेली व्यक्ती ही म्हातारी झालेली आहे असं म्हणता येईल. डोनाल्ड ट्रम्प यांचं वय आता म्हातारं आहे असं गृहीत धरता येईल. आता म्हातारेपणाचा आरोप त्यांच्यावर चालू होईल. म्हातारेपणाचा तर आरोप चालू होईलच, पण त्यांच्या मागे असलेल्या ढीगभर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप चालू आहेत आणि त्यांच्या कोर्ट केसेस चालू आहेत. काही कोर्ट केसेसला पुढे सरकवण्याचा हा एक प्रयत्न चालू आहे आणि आहे म्हणजे एकूणच अशा सगळ्या या गोष्टी चालू झालेल्या आहेत. आणि यासाठीचं माझं एक वेगळं खरं तर मी चॅनल केलं होतं, मला त्याच्याकडे लाईव्ह जायचं होतं, पण आत्ता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे म्हणून मी माझ्या या चॅनलवर लाईव्ह आलेलो आहे. आणि याचा परिणाम नेमका आत्ता जगभरच्या बाजारांवर कसा होईल, कारण जगभरचे बाजार या सगळ्याकडे डोनाल्ड ट्रम्प यांची नियर विक्ट्री म्हणून समजतील, पण का कोण जाणे मला जो बायडन या नावामध्ये तसे कन्फर्मेशन नाही वाटतंय. मला असं वाटतं की कुछ तो बाकी है अभी. हो, म्हणजे जुलै महिना असा थोडासा संपायला आलेला महिना आहे आणि त्याच्यानंतर देखील या सगळ्याच्या सुमाराला जुलै महिना संपायला आलाय, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि I think November महिन्याच्या चार का पाच तारखेला त्यांच्याकडे मतदान आहे. माझं या सगळ्याच्या बाबतीमध्ये माझं जे रिडिंग असं आहे की डेमोक्रॅटिक पार्टी त्यांचे उमेदवार किंवा जो बायडन यांचा सक्सेसर आणि डोनाल्ड ट्रम्प हे दोन लिटरली दोन वेगळे फ्लो असणार आहेत असं मला वाटतं आहे एकूणच सक्सेसमध्ये. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये माझं एकूणच असं म्हणणं आहे की आता परिस्थिती ही फार वेगळी होणार आहे ओव्हरऑल. मला मला आजही असं वाटतं आहे की कुछ तो बाकी है. म्हणजे ज्याने कोणी हे करवलं आहे, ज्याने कोणी जो बायडन या व्यक्तीला कन्व्हिन्स करून दाखवलं आहे, त्या व्यक्तीने काहीतरी पुढचा विचार केला असणार आहे. आणि या सगळ्यामध्ये म्हणून हा गेम अजून संपलेला नाही असं मला स्वतःला पर्सनली वाटतं आहे. सो ओव्हरऑल माझं माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की कुछ तो होना बाकी है अभी. भारतामध्ये थोडा लेट झालेला आहे, बारा वाजून गेलेले आहेत. धन्यवाद तुम्ही ऐकता चार जण जे कोण आहात, thank you. माझं असं म्हणणं की या सगळ्या बाबतीमध्ये अजून काही गोष्टी व्हायच्या बाकी आहेत. नाव नेमकं कोणाचं येणार याच्या सगळ्या बाबतीमध्ये एक मोठा फॅक्टर असणार आहे. कोणाचं नाव समोर येतं, व्हाईस प्रेसिडेंट कमला हॅरिस बाई यांचं जर नाव आलं तर ठीक आहे, म्हणजे एक सक्सेस सक्सेसर आहे आणि ॲक्सेप्ट केलं जातं साधारण लाईन ऑफ सक्सेशनमध्ये. पण जर दुसऱ्याच कोण्या व्यक्तीचं नाव आलं की ज्याच्यामध्ये एक म्हणतात की मिशेल ओबामा हे एक नाव येऊ शकतं किंवा क्लिंटन नाव येऊ शकतं. मला असं वाटतं की क्लिंटन हे नाव थोडं ट्राईड अँड टेस्टेड आहे, थोड्याफार प्रमाणावर काय बघ बघावं लागेल, कारण क्लिंटन यांचा सपोर्ट जो होता तो जो बायडन यांना होता. त्या पक्षामध्ये जे एक दोन ध्रुव समजले जातात किंवा जे इफेक्टिव्ह माणसं समजली जातात त्याच्यामधली एक भाग आहे ओबामा आणि दुसरे आहेत क्लिंटन. क्लिंटन यांचा आहे प्रभाव आहे, म्हणजे नाकारता मी करत नाहीये, पण त्याच्यामध्ये मला जर तुम्ही विचाराल तर इथे चाव्या फिरवण्याचं काम जे केलं आहे ते बराक ओबामा या व्यक्तीने डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की कमला हॅरिस हे नाव पुढे येऊ शकतं. In in my my personal view Kamala Harris हे नाव येऊ शकतं असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. रात्र बरीच झाली आहे, उद्या या विषयावर काहीतरी काहीतरी करूया. तोपर्यंत नमस्कार आणि गुड नाईट.